मान सन्मान स्वाभिमान वास करतात जेथे, भक्ती शक्ती नतमस्तक होतात तेथे. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीच्या, या सिंधू सागराच्या, या सह्याद्रीच्या उदरातून ध्येय जन्म घेते. ध्येयगृह विरार पूर्व. नमस्कार मित्रांनो, मी ध्येयगृह सभासद Dayanand Manohar Pingale. आता आपण पूर्ण रायगड पाहिलेलं आहे. रायगडच्या अवतीभोवती असणाऱ्या सर्व ऐतिहासिक वास्तू पाहण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यात आपण बरंच काही पाहिलेलं आहे. आता आपण आलेलो आहेत रायगडच्या पायथ्याशी पाचाड येथे आणि पाचाड येथे आपण माँसाहेब जिजाऊंची समाधी आहे ती पाहिली आहे. ती पाहून आता आपण त्यांचा राहता वाडा पाहण्यास आलेलो आहे. तुम्ही जर पाहिलं तर पाठीमागे आपल्याला माँसाहेब जिजाऊंचा वाडा पाहण्यास मिळतो. वाडा अतिशय प्रशस्त आहे. अनेक खोल्यांचा, अनेक दालनांचा वाडा आहे. अद्भुत अशी पाण्याची आतमध्ये सोय केलेली आपल्या पाहण्यास मिळते. तिथे माँसाहेबांची सदर आहे, राजांची सदर आहे, ती आपण पाहायची आहे. काळाच्या उदरात आज हा वाडा नष्ट झालेला आहे, पण जे काही अवशेष आज तिकडे जतन केलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. मला आशा आहे तुम्हाला या वाड्याचा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर चला आता आपण या वाड्याची थोडक्यात ऐतिहासिक माहिती पाहूया आणि भौगोलिक आढावा घेऊया. चला मित्रांनो, आता आपण सर्वप्रथम माँसाहेब जिजाऊंची समाधी पाहतोय. या पवित्र पावन समाधीचं आपण दर्शन घेऊन चारही बाजूचा परिसर आपण न्याहाळून नंतर आपण माँसाहेब जिजाऊंचा पाचाडचा वाडा म्हणजे पाचाडचा कोट पाहण्यास जाणार आहोत. ही आहे माँसाहेब जिजाऊंची समाधी. पाचाडच्या वाड्यात अठरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी पहाटे माँसाहेबांचं निधन झालं. मृत्यूसमयी माँसाहेबांचं वयोमान अठ्ठ्याहत्तर वर्षाचे होते. माँसाहेबांच्या मृत्यूनंतर पाचाडच्या वाड्याच्या पाठीच एका ओढ्याकाठी मोकळ्या पटांगणावर त्यांच्यावर अग्निसंस्कार झाले. त्याच जागी शिवाजी महाराजांनी एक लहान चौथरा उभारून त्यावर तुळशी वृंदावन उभारले आणि हीच ती समाधीची जागा होय. पुढे काळाच्या ओघात या समाधीची बरीच पडझड झाली होती. कालांतराने फलटणचे संस्थानिक श्रीमंत मालोजीराव उर्फ नानासाहेब निंबाळकर यांनी इसवी सन एकोणीसशे त्रेचाळीस ते चव्वेचाळीसच्या सुमारास या समाधीचा जीर्णोद्धार केला. पूर्वी या समाधीच्या चौथऱ्यावर हाती तलवार घेतलेली जिजाऊंचा अर्धपुतळा स्थापन करण्यात आला होता.
पण दुर्दैव असं की काही समाजकंटकांनी ती मूर्ती किंवा तो पुतळा नेऊन विकून टाकला, तो गडप केला. आज आपण जो पुतळा पाहतोय माँसाहेबांचा, तो नवीन बसवलेला आहे. मित्रांनो, आता आपण माँसाहेबांच्या समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. आता आपण पाचाडचा वाडा पाहण्यास निघूया. चला, हा आहे पाचाडचा वाडा, म्हणजे वाड्याकडे जाणारा मार्ग आणि समोर आपण पाहतोय तो आहे पाचाडचा वाडा. मुख्य रस्त्यापासून दोन मिनिटाच्या अंतरावर डाव्या हाताला आपल्याला हा पाचाडचा वाडा पाहण्यास मिळतो. तर येथून आपण पाहिलं तर आपल्याला या वाड्याचे प्रवेशद्वार पाहण्यास मिळते. या वाड्याचे प्रवेशद्वार रायगडच्या दिशेने म्हणजे पूर्वाभिमुख आहे आणि बलदंड असे दोन बुरुज पाहण्यास मिळतात. भरभक्कम असे हे बुरुज वाड्याचे प्रवेशद्वार आहे. तर वाड्याच्या आतील भागात आपण जर पाहिलं तर सर्वत्र रान वाढलेलं पाहण्यास मिळते. या पाचाडच्या वाड्याला चारही बाजूने मोठी दणकट तटबंदी बांधून बुरुज बांधून वाडा सुरक्षित केलेला आपल्याला पाहण्यास मिळतो. या पाचाडच्या वाड्यासंबंधी आपल्याला एक आर्या पाहण्यास मिळते. ती अशी आहे, सूर्याआधी नमस्कार पूर्व दिशेला करावा, शिवरायांच्या आधी दंडवत जिजामातेला करावा. शिवकालातील हा पाचाड वाडा आणि त्याचे हे बलदंड बुरुज आजही इतिहासाची साक्ष देत ताठपणे येथे उभे आहेत. जर आपण पाहिलं तर या बुरुजाच्या वरती एक तुटकी तोफ ठेवलेली आपल्याला पाहण्यास मिळते. मित्रांनो, ज्याप्रमाणे आज रायगडवर इतर काही किल्ले संवर्धन केले जात आहे, तसंच या पाचाडच्या वाड्याचंही संवर्धन व्हायला हवं. या पृथ्वी तलावावर आपल्या आईसाठी एवढा प्रचंड वाडा बांधणारा राजा दुसरा शोधून सापडत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आईसाठी हा प्रचंड वाडा बांधलेला आहे. जर समोर पाहिलं तर आपल्याला जिजामातेचा महाल पाहण्यास मिळतो. हीच ती जागा आहे जिथे जिजामाता राहत होत्या. तसा फलक इथे पुरातत्व विभागाने लावलेला आहे. जिजामातांच्या महाला शेजारीच महाराणी पुतळाबाईसाहेब यांचा हा महाल आहे. तर बाजूला सदर पाहण्यास मिळते, म्हणजे न्यायनिवाडा करण्यासाठी असलेली जागा. तर ही एक विहीर आहे आणि या विहिरीला तक्क्याची विहीर असे म्हटले जाते. या विहिरीच्या बाहेर आपल्याला एक चौथरा पाहण्यास मिळतो आणि या चौथऱ्यावर एक दगडी लोड पाहण्यास मिळतो. असं म्हणतात शिवकालात माँसाहेब सकाळच्या वेळी या चौथऱ्यावर येऊन या लोडाला टेकून बसत असत व गावकऱ्यांशी संवाद साधत असत, न्यायनिवाडे करत असत. तर ही आहे ती पाण्याची विहीर. शिवकालातील ही कलात्मक वास्तू पाण्याची विहीर जपायला हवी.
हे टाक स्वच्छ करून पिण्याजोगं पाणी करायला हवं. आणि ही आहे विहिरीमध्ये खाली उतरण्याची जागा. त्या पायऱ्या अतिशय सुंदररित्या ही विहीर बांधलेली पाहण्यास मिळते. तर समोर आपल्याला काही डोंगर व दूरवर रायगड पाहण्यास मिळतो. तो पहा रायगड. आसमंतात थोडं धुकं आहे, वातावरण ढगाळ असल्या कारणाने आपल्याला रायगड स्पष्ट पाहण्यास मिळत नाही. तर चहूबाजूने आपल्याला पाचाड किल्ल्याचा किंवा पाचाड वाड्याचा परिसर पाहण्यास मिळतो. बेसुमार वाढलेल्या सुक्या गवतामध्ये बऱ्याचशा ऐतिहासिक वास्तू त्यात हरवून गेलेल्या आपल्याला पाहण्यास मिळतात. वाड्याच्या आतील भागात प्रचंड वाढलेल्या गवतामुळे आम्हालाही हा पाचाडचा वाडा नीट फिरून पाहता आला नाही, कारण या वाढलेल्या गवतात तटबंदीवर जाणारे मार्ग झाकले गेलेले आहेत, हरवलेले आहेत. त्यामुळे आम्हाला इतर वास्तू किंवा तटबंदीपर्यंत जाता आले नाही. मित्रांनो, याआधी मी जेव्हा जेव्हा हा वाडा पाहिलेला आहे तेव्हा तेव्हा पुरातत्व विभागाने किंवा स्थानिक लोकांनी या पाचाडच्या वाड्याच्या आतील गवत कापून काढले होते, जाळून काढले होते. त्यामुळे हा वाडा मी प्रत्येक वेळा नीट फिरून पाहिलेला आहे. पण यावेळी मात्र आम्हाला हा वाडा नीट फिरून पाहता आला नाही. ही पहा, हीच ती तक्क्याची विहीर. आपण नंतर त्याबद्दल स्थानिक गाईडकडून थोडक्यात या तक्क्याच्या विहिरीची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ही आहे दुसरी विहीर. ही पाण्याची विहीर पण अतिशय सुंदर आणि कलात्मक पद्धतीने बांधलेली आपल्याला पाहण्यास मिळते. या ऐतिहासिक शिवकालीन वास्तू आपल्याला जपायला हव्यात. मित्रांनो, तुम्ही जर कधी शिवतीर्थ रायगडला भेट देण्यास आलात तर तुम्ही पाचाडच्या वाड्याला आणि माँसाहेब जिजाऊंच्या समाधीला भेट देण्यास विसरू नका. इथेच थांबतो. जय शिवराय.
माझं नाव रमेश गायकवाड, माझं प्रॉपर गाव पाचाड. मी ह्या या ठिकाणचा इथला स्थायिक आहे. मी पर्यटकांना माहिती पूर्वतांची सांगू शकत आहे. पूर्वज म्हणजे आमचे वडील, वडिलांचे वडील. मी इथला स्थायिकच आहे. ती मी माहिती आपणास देणार आहे. मोजकीच माहिती. आऊसाहेबांना ह्या पाचाडच्या परिसरमध्ये आणण्याचा कारण रायगडचं हवामान त्यांना सण व्हायचा नाही. वयमान झाल्याच्या नंतर ते आजारी असायचे, म्हणून आऊसाहेबांना हा समोर दिसतोय तो रायगड, रायगडच्या पायथ्याला पाचाडगाव, पाचाड गावाच्या समोर भव्य असा आऊसाहेबांचा राजवाडा, राजवाड्याचा परिसर साडेनऊ एकरचा, मजबूत अशा भिंती. पण राजवाडा बांधताना पहिल्यांदा सुरुवात केली ही तटबंदी, चारू बाजूची भक्कम अशी तटबंदी. नंतर मग हिरोजी इंदुरकरांनी प्रत्येकाचं वास्तव्य आतमध्ये बांधले गेले. वास्तव्यावरती एकही बोर्ड नाही, प्रत्येक वास्तव्याची मी माहिती आपणास देऊ शकतो. तर मग पर्यटकांचं वास्तव्य बांधल्याच्या नंतर आपल्या समोर हे वास्तव्य दिसतंय. हे आऊसाहेब ह्या ठिकाणी राहायचे, हे आऊसाहेबांचं वास्तव्य. तर वर काय तर सायवानी लाकडं होती आणि कौलं होती. हे समोर घरं दिसतात पूर्वीची, अशीच घरं होती, जास्त उंची नाही, चार पाकी. परंतु रायगड जसा जालपोल केला, आऊसाहेबांचा राजवाडाही जालपोल केला. वरचं शिल्लक काही राहिलं नाही, फक्त मजबूत आपण म्हणतो आपल्या घराचा पाया, तो पाया फक्त हा राहिला शिल्लक आहे. तर त्याची आता गव्हर्नमेंट डागडुगी करतो. तर महाराजांची चौथी पत्नी, तिचं नाव पुतलाबाई, एक आईच्या सेवेला होती. तर पुतलाबाईचं घर कुठे? आपण सर उभे राहिलेत, हे पुतलाबाईचं घर. कंडिशन मी सांगितलं त्याप्रमाणे वरती शिल्लक काय नाही, फक्त पाया म्हणून राहिलेला आहे. पुतलाबाई आईच्या सेवेला. बाकीचे चौथरे चौदा आहेत, हे कोणाचे? आऊसाहेबांच्या सेवेला असणाऱ्या लोकांचे. ते बघा गवत आहेत, हे बाकीचे चौथरे आहेत, फॅमिलीशी राहायचे. हे चौदा चौथरे हे आऊसाहेबांच्या सेवेला असणाऱ्या लोकांचे हे चौथरे. शिवकालामधल्या दोन विहिरी आहेत, तुम्ही आता बघून आलेत, मी तिथपर्यंत असतो, तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली असेल. तर एक विहिरीचं नाव आहे तक्याची विहीर. तर त्या तक्याच्या विहिरीवरती राजे जर कधी आईला जर भेटायला आले राजवाड्यामध्ये, तर आईच्या घरामध्ये गप्पा गोष्टी वगैरे सांगायचं नाही. त्या तक्याच्या विहिरीवरतीच त्यांचा तक्या कोरलेला आहे. त्या तक्यावर बसून आऊसाहेब आणि ते सेवकांना घेऊन मग तिथे गप्पा गोष्टी वगैरे सांगायचे. पाठीमागच्या बाजूला रायगडला जसे राण्यांचे महाल आहेत तसे पाठीमागे टॉयलेट आहे, तसे इथेही टॉयलेट आहेत, घोड्यांच्या पागा आहेत, आऊसाहेबांचा किचन रूम आहे पाठीमागे, पण गवत आहे. तर ही मोजकी माहिती. साडेनऊ एकरमध्ये चौदा बुरुज आहेत. यांना काय म्हणतात? टेहलनी बुरुज. हे पाच, पाठीमागे पाच, हे दोन, हे दोन, हे टेहलनी बुरुज आहेत. टेहलनी बुरुजांना आतमधूनच प्रवेश आहे, बाहेरून जर ठेवला तर कुठला पण शत्रू येऊ शकतो त्याच्यासाठी. तर ही आतमधली माहिती आली. तर राजे सकाळी पाठे पाठे आईचं दर्शन घ्यायचं. कुठून? तर रायगडावरून. पण रायगडाहून त्यांचा पॉईंट कुठला? तर हा टकमक पॉईंट समोर दिसतोय माझ्या अंगठ्यासारखा, तो टकमक पॉईंट आहे. त्याचं पॉईंटचं नाव आहे कडेलो. तर त्या पॉईंटवरती राजे उभे राहणार आणि सकाळी पाठे पाठे आईचं दर्शन घेणार. मला सांगा सर, आईला कसं काय समजणार माझा मुलगा त्या ठिकाणी आलेला आहे माझं दर्शन घेण्यासाठी? आई तर मधल्या वरांड्यामध्ये आजारी. पण राजाने असे काही विचार ठेवले होते, आईचं दर्शन घ्यायचं म्हणून राजे पुढे उभा, पाठीमागे एक त्यांचा सेवक, भव्य असा वादल, हातामध्ये भगवा झेंडा, त्या वादलाने असा डुलायचा, तरीही आईला समजायचं नाही. मग राजाने काय केलं, शाळेमध्ये लेकरं जातात ना, वरती बेल वाजवली, त्या पॉइंटला घंटा वाजवला जोरात दान दान. मग आईला समजले आता बाकी आलेलं आहे. मग या समोर आपल्या तीन पायऱ्या दिसतात त्या लाचच्या, त्या पायऱ्यांच्या समोर आऊसाहेब उभे राहणार. मग राजाने बघितलं माझे आता आई आलेले आहेत. मग वरून सकाळी पहाटे पहाटे दर्शन घ्यायचे. पूर्वी असा बंदोबस्त या वाड्यामध्ये साहेब होता की कुठ कोणीही आतमध्ये येऊ शकत नाही या गेटमधून. ह्या गेटच्या समोर तो जो एक चौतरा दिसतोय छोटासा, तो आऊसाहेबांच्या मेन चौकीदाराचा. तुम्ही आल्याच्या नंतर तो तुम्हाला तिथेच थांबवणार. ते विचारणार आम्ही बरेचसे लांबून आले आऊसाहेबांचं दर्शन घेण्यासाठी. नाही, तुम्हाला जर का आऊसाहेबांची परवानगी असेल तरच तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, नाहीतर नाही. मग आता तुम्ही आलेत, तुम्ही आता इथेच थांबा, मी आताच्या आता जातोय ना आऊसाहेबांच्याकडून तुमची परवानगी घेऊन येतोय. मला सांगा साहेब, मला असे लोक जॉब विचारतात की राजे दर दिवस या ठिकाणी यायचे, शक्य आहे का हो? मला पर्यटक विचारतात की राजे दर दिवस या ठिकाणी यायचे. अहो राजांना टाइम तरी होता का एवढा मोठा युगापूर्वीचा टाइम होता का? राजे यायचे कुठून? रायगडावरून दर्शन फक्त दर दिवस घ्यायचे. पण राजे ह्या ठिकाणी यायचे महिन्यातून एकदा, तर महिन्यातून दोनदा राजे यायचे. तरच त्या तक्क्याच्या विहिरीवरती आऊसाहेबांना ते बसायचे. पण आऊसाहेबांचा पण बसण्याचा ठिकाण आहे कुठे? या वाड्यामध्ये. आपल्या घरामध्ये पलंग असतो. हा बघा आऊसाहेबांचा सोफा, हा लांबलचक दिसतो बा पाठीमागे आऊसाहेबांचा सोफा. आऊसाहेब तिथे बसणार, आऊसाहेबांचे फॅमिली कुटुंब इथे खाली बसणार. एक चौकीदार त्या रूममध्ये, एक चौकीदार त्या रूममध्ये. मग आऊसाहेब इथून त्यांना माहिती वगैरे सांगणार. सर मी मोजकीच तुम्हाला सांगितले, तर मी तिथपर्यंत आलो असतो ना.
धन्यवाद. नाही मित्रांनो, आता आपण माँसाहेब जिजाऊंचा हा भव्य वाडा थोडक्यात फिरून पाहिलेला आहे. वेळेअभावी आपल्याला प्रत्येक वास्तूची माहिती घेता आली नाही, म्हणून आपण इकडचा स्थानिक जे गाईड आहेत त्यांच्याकडनं माहिती घेतली आहे. त्या गाईडने सांगितलेली माहिती तुम्हाला नक्की आवडलेली असेल. आपण पाहिलं की येथे अनेक वास्तू आणि अनेक दालनं पा पाहायलाच मिळतात, पण बेसुमार वाढलेल्या गवतामुळे सारं त्यात गडप झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक वास्तूची आपण माहिती घेऊ शकत नाही. माँसाहेबांचा वाडा आपण पाहिलात, येथे अनेक ऐतिहासिक घटना घडलेल्या आहेत. माँसाहेबांचं निधन इथं झालेलं आहे. निधनानंतर एक कोटी होन महाराजांना इथे मिळालेले आहे. म्हणजे माँसाहेबांनी आपल्या लेकरासाठी, आपल्या लेकराच्या खर्चासाठी एक कोटी होन इकडे जमा करून ठेवलेले होते. अशा अनेक गोष्टी इथे घडलेल्या आहेत. माँसाहेब पुतळाबाईंचं वास्तव्य इथे होतं, तेही आपण पाहिलेलं आहे. इथे सुंदर सुंदर विहिरी पाहिलेल्या आहेत. कलात्मक अशा बांधणीचा हा किल्ला आज ओस पडलेला आहे. मित्रांनो, आपण हा किल्ला पाहिला, एक प्रकारची गडी आहे ती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला ही ऐतिहासिक माहिती आणि हा भौगोलिक परिसर आवडला असेल. आपल्या राजाने आपल्या मासाहेबांसाठी म्हणजे आपल्या मातेसाठी बांधलेला एवढा मोठा वाडा क्वचितच कोणीतरी बांधला असेल. या पृथ्वीवर असे असंख्य राजे महाराजे होऊन गेले, पण आपल्या आईसाठी बांधणारा, आपल्या आईसाठी एवढा मोठा वाडा बांधणारा राजा या पृथ्वीवर दुसरा माझ्या पाहण्यात नाही किंवा माझ्या ऐकण्यात नाही, माझ्या वाचण्यात नाही. अशा या पवित्र पावनभूमीला, या वाड्याला, माझ्या महाराजांना, माझ्या आऊसाहेबांना मी येथे नमस्कार करतो, नमन करतो आणि येथेच थांबतो मित्रांनो. मला आशा आहे मित्रांनो, हा छोटेखानी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब नक्कीच करा. पुन्हा आपली भेट एखाद्या ऐतिहासिक वास्तूवर होईलच. तोपर्यंत येथेच थांबतो. जय शिवराय, जय जिजाऊ. धन्यवाद.